महाराष्ट्र शासन, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, क्रमांक कॉलेज गट ड वर्ग चार, जाहिरात आस्था चार, चोवीस चारशे अकरा दोन हजार तेवीस, दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस. जाहिरात. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय यांच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट ड वर्ग चार संवर्गातील समकक्ष रिक्त पदे भरण्याकरिता ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवाराकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. उमेदवाराची शैक्षणिक अर्हता, पदाचा तपशील, शासनाच्या निय नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना इत्यादीची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. संवर्ग गट ड वर्ग चार, विभाग नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय. वेतन श्रेणी एस वन पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते. एकूण पदे सहाशे ऐंशी. प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या गट ड वर्ग चार संवर्गातील सर्व पदाचा सविस्तर तपशील परिशिष्ट एक H T T P S slash G M C Nagpur dot org संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परीक्षेचा दिनांक याबाबतची माहिती H T T P S slash G M C Nagpur org संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल, तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्राद्वारे कळविण्यात येईल. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्ती व शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून शासनाच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागविण्यात येत आहे. जाहिरातीची माहिती H T T P S slash G M C Nagpur dot org या लिंकवर उपलब्ध आहे. आता पाहूया पात्रता काय. भारतीय नागरिकत्व. आता वयोमर्यादा काय आहे ते पाहूया. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस. विविध अराजपत्रित प्रवर्ग, उपप्रवर्गासाठी किमान व कमाल वयोमर्यादा. खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागकडील शासन निर्णय क्रमांक एस आर व्ही दोन हजार पंधरा प्र क चारशे चार कार्यालय डॉट बारा दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार किमान अठरा वर्षपेक्षा कमी व अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय उमेदवारासाठी महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय क्रमांक एस आर व्ही दोन हजार पंधरा प्र क चारशे चार कार्या डॉट बारा दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार किमान अठरा वर्षापेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तथापि उन्नत व प्रगत गटामध्ये क्रेमिलेयर मोडणाऱ्या विजा अ, विज भज ब, भज क, भज ड, विमाप्र, इतर मागासवर्गीय वर्ष वर्ग, एस ई बी सी आणि ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर् दुर्बल घटक प्रवर्गातील उमेदवारांना ही वयाची सवलत लागू राहणार नाही. पदवीधर अंशकालीन दिनांक दोन जानेवारी दोन हजार एकोणीसमधील तरतुदीनुसार कमाल वयोमर्यादा पंचावन्न वर्षे राहील. स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशित पाल्य, सन एकोणीसशे एक्क्याण्णवची जनगणना कर्मचारी व सन एकोणीसशे चौऱ्या चौऱ्याण्णव नंतर निवडणूक कर्मचारी यांच्यासाठी वयोमर्यादा निर्देशानुसार कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे इतकी राहील व घटकातील या घटकातील मागासवर्गीय उमेदवारासाठी देखील उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे इतकी राहील. खेळाडूसाठी उच्चतम मर्यादा त्रेचाळीस वर्षे राहील. आता पाहू आता पाहूया परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना. पदाचे नाव गट ड वर्ग चार समकक्ष पदे. मराठी प्रश्न पंचवीस गुण पन्नास, इंग्रजी प्रश्न पंचवीस गुण पन्नास, सामान्य ज्ञान प्रश्न पंचवीस गुण पन्नास, बौद्धिक चाचणी अंकगणित प्रश्न पंचवीस गुण पन्नास, एकूण शंभर प्रश्ने गुण दोनशे. परीक्षेचा कालावधी आहे दोन तास एकशे वीस मिनिटे. परीक्षेचं स्वरूप कसं असेल पाहूया. परीक्षा ही on online computer based test पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक दोन गुण ठेवण्यात येतील. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय क्रमांक प्राणी म बारा बावीस प्र क चोपन्न स्लॅश का तेरा अ दिनांक चार मे दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार गट ड वर्ग चार समकक्ष पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा एस एस सी ही कमीत कमी अर्हता असल्याने सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा एस एस सी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शालांत परीक्षेच्या एस एस सीच्या दर्जाच्या समान राहील व लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावर प्रश्नाकरिता प्रत्येकी पन्नास गुण ठेवून एकूण दोनशे गुणाची ऑनलाईन कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा घेण्यात येईल.
शासन निर्णय सामान्य प्रशासन शासन निर्णय क्रमांक प्राणिम बाराशे बावीस स्लॅश प्र क चोपन्न स्लॅश का डॉट तेरा अ दिनांक चार मे दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार या पदाकरिता मौखिक परीक्षा, मुलाखती घेण्यात येणार नाहीत. उमेदवाराची निवड सूची तयार करण्यासाठी शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक एस आर व्ही एक हजार सत्त्याण्णव स्लॅश प्र क एकतीस स्लॅश अठ्ठ्याण्णव स्लॅश सोळा अ दिनांक सोळा तीन एकोणीसशे नव्याण्णव आणि शासन शुद्धीपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण एकोणीसशे नव्याण्णव प्र क एकोणचाळीस स्लॅश सोळा अ दिनांक एकोणीस बारा दोन हजार अठरा तसेच शासन क्रमांक प्राणी म बारा बावीस स्लॅश प्र क चोपन्न स्लॅश का डॉट तेरा अ दिनांक चार मे दोन हजार बावीस अन्वये कार्यवाही करण्यात येईल. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक प्राणी म बाराशे बावीस प्र क चोपन्न स्लॅश का तेरा अ दिनांक चार मे दोन हजार बावीसमधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणाच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. परीक्षेचा निकाल निवडसूची तयार करताना परीक्षेत ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांचा प्राधान्य क्रमांक महाराष्ट्र शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक प्राणिम बाराशे बावीस प्र क चोपन्न का तेरा अ दिनांक चार मे दोन हजार बावीसमध्ये तरतूद निकषाच्या आधारे क्रम क्रमवार लावला जाईल. परीक्षा ही कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सत्र एक ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्यांच्या काठिण्यता तपासण्यात येऊन त्यांचे समानीकरण करण्याचे करण्याचे नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. नॉर्मलायझेशन बाबतीत I B P S कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र वेबसाईटवर माहितीसाठी प्रकाशित केलेलं आहे. सदर नॉर्मलायझेशन सर्व परीक्षा परीक्षार्थी यांना बंधनकारक राहील, यांची सर्व परीक्षार्थी यांनी नोंद घ्यावी. विहित कागदपत्रे, प्रमाणपत्रे संलग्न अपलोड करणे. प्रोफाईलद्वारे केलेल्या विविध दाव्याच्या अनुषंगाने परीक्षेचे परीक्षेकरता अर्ज सादर करताना खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ तसेच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रे पी डी एफ फाईल फॉर्मॅटमध्ये संलग्न अपलोड करावीत. विविध सामाजिक व समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांची पात्रता आजमावल्यानंतर चेक एलिजिबिलिटी उमेदवार जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्यास अर्ज सादर करताना खालील कागदपत्रे, प्रमाणपत्रे लागू असलेली संलग्न संलग्न अपलोड करणे अनिवार्य आहे.
प्रमाणपत्र कागदपत्र. नंबर एक, अर्जातील नावाचा पुरावा, एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता. दोन, वयाचा पुरावा. तीन, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा. चार, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा दुरावा. पाच, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा बाबतचा पुरावा. सहा, अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र. सात, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. आठ, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा. नऊ, खेळाडू आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. दहा, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. अकरा, प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. बारा, भूकंपग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. तेरा, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. चौदा, एस एस सी नावात बदल झाल्याचा पुरावा. पंधरा, अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. उपरोक्त प्रमाणपत्र कागदपत्रे H T T P S slash G M C Nagpur dot org संकेतस्थळावरील उपलब्ध लिंकवर उमेदवारांना सर्वसाधारण सूचनामध्ये प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेल्याप्रमाणे असणे अनिवार्य आहे. आता आता पाहूया परीक्षा शुल्काचा भरणा. परीक्षा शुल्क फी. पदाचे नाव गट ड वर्ग चार समकक्ष, खुला प्रवर्ग एक हजार आणि राखीव प्रवर्ग, मागास प्रवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी नऊशे रुपये. माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही. परीक्षा शुल्काचा भरणा खालील पद्धतीने करता येईल, ऑनलाईन पद्धतीने. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया, कालावधी, तपशील. अद अनुक्रमांक एक, अर्ज सादर करण्याचा कालावधी. विहित कालावधी दिनांक तीस बारा दोन हजार तेवीस रोजीपासून आणि दिनांक वीस एक दोन हजार चोवीस रोजी तेवीस वाजून पंचावन्न वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक दिनांक वीस एक दोन हजार चोवीस रोजी तेवीस वाजून पंचावन्न वाजेपर्यंत. परीक्षेचा दिनांक व कालावधी H T T P S dot slash G M C Nagpur dot org या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल, तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्राद्वारे कळवण्यात येईल. आता पाहूया गट ड वर्ग चार समकक्ष रिक्त पदे भरण्याकरिता जाहिरातीचे परिशिष्ट एक. पदाचे नाव गट ड वर्ग चार समकक्ष पद. नामनिर्देशनाने भरावयाच्या पदाची संख्या सहाशे ऐंशी. पदाच्या आरक्षणाचा तपशील. अनुसूचित जाती तेरा टक्के, पदसंख्या शंभर, सर्वसाधारणसाठी एकोणतीस, महिला तीस टक्केसाठी एकतीस, माजी सैनिक पंधरा टक्के चौदा, पदवीधर अंशकालीन दहा टक्के अकरा, खेळाडू पाच टक्के पाच, प्रकल्पग्रस्त पाच टक्के पाच, भूकंपग्रस्त दोन टक्के एक आणि दिव्यांग चार टक्के तीन, अनाथ एक टक्के एक, एकूण शंभर. अनुसूचित जमाती सात टक्के, पदसंख्या चोपन्न, सर्वसाधारणसाठी अठरा, महिलासाठी सोळा, माजी सैनिक पंधरा टक्के आठ, पदवीधर अंश अंशकालीनसाठी सहा, खेळाडूसाठी दोन टक्के दोन जागा, प्रकल्पग्रस्तसाठी दोन जागा, भूकंपग्रस्तासाठी एक जागा, दिव्यांग दिव्यांगासाठी एक जागा, अनाथासाठी नाही आहे, एकूण चोपन्न जागा. विजा तीन टक्के, पदसंख्या एकूण एकतीस, सर्वसाधारणसाठी तेरा, महिलासाठी नऊ, माजी सैनिक चार, पदवीकर पदवीधर अंशकालीनसाठी दोन, खेळाडू पाच टक्के एक, प्रकल्पग्रस्त पाच टक्के एक, भूकंपग्रस्त झिरो, दिव्यांग एक, अनाथ झिरो, एकूण एकतीस. भजब दोन पॉईंट पाच टक्के, पदसंख्या एकोणीस, सर्वसाधारण आठ, महिला तीस टक्के सहा, माजी सैनिक पंधरा टक्के दोन, पदवीधर अंशकालीन एक, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्तासाठी नाही आहे, दिव्यांगासाठी नाही आहे, अनाथसाठी पण नाही आहे, एकूण एकोणीस. भजग पदसंख्या सदतीस, सर्वसाधारण सोळा, महिला तीस टक्के दहा, माजी सैनिक पाच, पदवीधर अंशकालीन तीन, खेळाडू एक, प्रक प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त झिरो, दिव्यांग एक, अनाथ झिरो, एकूण सदोतीस. भज ड पदसंख्या एकोणीस, सर्वसाधारणसाठी आठ, महिला सहा, माजी सैनिक दोन, पदवीधर अंशकालीन एक, खेळाडू पाच टक्के झिरो, भज खेळाडू पाच टक्के एक, प्रकल्पग्रस्त पाच टक्के एक, भूकंपग्रस्त झिरो, दिव्यांग झिरो, एकूण एकोणवीस.
विशेष मागास प्रवर्ग पदसंख्या एकोणीस, सर्वसाधारण बारा, महिलांसाठी पाच टक्के, माजी सैनिक एक, पदवीधर अंशकालीनसाठी एक, खेळाडू झिरो, प्रकल्पग्रस्त झिरो, भूकंपग्रस्त झिरो, दिव्यांग झिरो, अनाथ झिरो, एकूण एकोणवीस. इतर मागासवर्गीय वर्ग एकोणीस टक्के, एकूण पदसंख्या एकशे साठ, सर्वसाधारण सेहेचाळीस, महिलांसाठी अठ्ठेचाळीस, माजी सैनिक पंचवीस, पदवीधर अंशकालीन पंधरा, खेळाडू आठ, प्रकल्पग्रस्त आठ, भूकंपग्रस्त तीन, दिव्यांग सहा, अनाथ एक, एकूण एकशे साठ. आर्थिक दुर्बल घटक एकूण पदसंख्या त्र्याहत्तर, सर्वसाधारण चोवीस, महिलांसाठी तेवीस, सैनिक माजी सैनिक दहा, अंशकालीन पदवीधर सात, खेळाडू तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, दिव्यांग दोन, अनाथ झिरो, एकूण त्र्याहत्तर. खुला राखीव अडोतीस टक्के, एकूण पदसंख्या एकशे अडुसष्ट, सर्वसाधारण पन्नास, महिला पन्नास, माजी सैनिक चोवीस, अंशकालीन पदवीधर सतरा, खेळाडू आठ, प्रकल्पग्रस्त आठ, भूकंपग्रस्त तीन, दिव्यांग सात, अनाथ एक, एकूण एकशे अडुसष्ट.